आमचे तरुण तरफदार आणि आमच्या जीवास्य कंठस्थ असलेले आदरणीय या बुलढाणा लोकसभा चे उमेदवार नाही म्हणत मी, या बुलढाणा लोकसभाचे खासदार आदरणीय नरेंद्र खेडेकर भाऊ, उपस्थित सर्व गणमान्य नेते मंडळी, तस्लीम भाऊ, दीपकराव, अनाऊन्स झालं तशा कार्यकर्त्यामध्ये उत्साह तयार झाला. आमचा हा धामणगाव कार्यकर्ता आहे, राहतो करतो भाऊ जमला नवा जमला, तर म्हणलं आता ते बाकी जमलं पण आता बाकी जमवावं लागेल म्हणलं, तशी काय अडचण नाही. महाविकास आघाडी असल्यानंतर ताप नाही की तो महाविकास आघाडीचा उमेदवार हरू शकतो. आणि निश्चितपणे मला या ठिकाणी पूर्ण विश्वास आहे बापू देशमुख साहेब की आमचा नरेंद्र खेडेकर हा सगळ्यांना चालणारा उमेदवार आहे. कसं असतं, कधी कधी न चालणारा उमेदवार असतो, तो कोणाला चालत नाही, धमक्याला चालत नाही, धमक्याला चालत नाही, धमक्याला चालत नाही. पण नरुभाऊ हे आमचं असं एक व्यक्तिमत्व आहे की आमच्याकडे होतं तेव्हाही सगळ्यांना चालत होतं, आणि तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे म्हणजे आम्ही तसं उसनंच दिलं आहे तुम्हाला, उसनं आपण काही दिलं असलं तरी ते सगळ्यांना चालणारा उमेदवार आहे. ते असल्यामुळे आम्ही दुसरे एकमेकांना चिमटे काढत होतो. मग अशी काँग्रेसकडे सांगत होतो आम्ही, पण तुमच्यामुळं आमचं काही मिळत असत नव्हता, पण आता त्यांचंही बसलं आणि आमचंही बसलं. निश्चितपणे या ठिकाणी सर्व तुम्ही निवडून येणार आहे. आणि मी अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की याच्यानंतर जी आपली सभा असेल त्या खुर्च्या आपल्या बिलकुल कुठेही खाली असता कामा नये. लहानशी जरी सभा असली तरी ती पूर्ण ताकदीनं घेण्याचं काम आपल्याला पुढच्या दिवसामध्ये करायचं आहे. तो अशा बंडखोरीची काळजी करायचं काम नाही. 100% महाविकास आघाडीचा उमेदवार हा निवडून येणार. या ठिकाणी राहुल गांधीचं स्वप्न आम्हाला पूर्ण करायचं आहे आणि त्या स्वप्नाच्या मधात कोणी बाधा आणत असेल तर त्यालाही उत्तर देण्याचं काम आम्ही करू, तुम्ही करायचं काम नाही. परत एकदा तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुढचा दिवस हा अतिशय उत्तम दिवस आपल्याला आहे. 4 तारखेपासून जेव्हा प्रवास सुरू होईल तेव्हा प्रवासामध्ये निश्चितपणे आम्ही तुमच्या पुढे राहू. आणि तुम्हाला मी हे सांगतो की मी कार्यकर्ता म्हणून ज्या मतदानाच्या दिवशी ज्या ठिकाणी आपण बूथ असले त्या बूथवर आपण काम केलं पाहिजे. आता मग मोठा नेता गाडी काढतो फिरतो खूप गेलं जुन्यात, असं करायचं नाही. आपण ज्या बूथवर राहत असो त्या बूथवर आपण कशा पद्धतीने 1000 100 मतांना 100 राहू अशा पद्धतीचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक वेळेस म्हणजे साहेब असताना सुद्धा 85% मतदान, तेव्हा काका माहिती आमच्या सरदार साहेब 85% मतदान गोरमाट्याचं आम्ही आमच्या बाजूला कोणते तुमचे उमेदवार आपल्या डॉक्टर होते माहिती आणि नरभाऊ आता तुम्ही आहे, त्यामुळं काळजी करू नका. सामाजिक मतदान हे आम्ही 100% तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. आणि त्याच्यानंतर राहिला प्रश्न, तर तो तुम्ही या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं समोर राहाल, तुमच्या चिखलीपेक्षा 1000 मतांनी तुम्हाला या मतदारसंघामध्ये आम्ही पुढे ठेवू अशी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.